हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी साधना Gamini Creation पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचा मनपूर्वक स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर दुपारचं काम वगैरे आज सगळं लवकर आवरलेलं आहे, पटापट आवरून घेतलं. रोज तर दिवसभर चालूच असतं. आता वाजलेले साडेचार वाजत आलेले आणि यावेळेस मला क्लासवरून येतात तर जेवण वगैरे चालूच असतात. तर आज संडे असल्यामुळे थोडंसं पटकन आवरलेलं आहे. पहिलाच संडे असा आहे की काम लवकर आवरलेलं आहे माझं बरं का, नाही तर दिवसभर चालूच असतं. तर आणि एक खास कारण पण आहे का आज ऋषीची बारावीचे पेपर संपलेले. ऋषी हा माझा मोठा मुलगा आहे, तो बारावीला होता तर त्याचे बारावीचे पेपर संपलेले आज, आणि म्हणजे कालच संपले. एकच पेपर बाकी आहे पण तो खूप लेट आहे, त्याच्यामुळे तो मध्ये काही थोडे दिवस तर येतोय. आणि मुलं पण खूप एक्सायटेड आहे. <laughs> तब्बल एक महिन्यानंतर भेटतोय तो. आला होता सासूबाईंच्या वर्षश्राद्धाला, पण पेपर चालू होणार होते दोन दिवसांनी, त्याच्यामुळे तो लगेच निघून गेला. मग त्यानंतर आता तब्बल एक महिन्यांनी भेट होती आणि एक्सायटेड पण आहे. आता तो बसलेला आहे गाडीमध्ये, आले की मी तो आला की मी तुम्हाला दाखवेलच मुलांचा एक्सायटेडपणा आणि माझं सुद्धा. चार तारखेपासून म्हणजे उद्याच चार तारीख आहे, तर चार तारखेपासून दीदीचे पण पेपर चालू होते, त्यामुळे तिचा पण अभ्यास पण चालू आहे. थोडा अभ्यास, थोडं टी व्ही बघणं. दीदीचं फेवरेट कार्टून चालू आहे बघा, सिंचन सिंचन चालू आहे कार्टून. आणि इकडे दीदीचा अभ्यास चालू आहे, हे बघा अभ्यास करते ती. कोणता पेपर आहे दीदी उद्या?
ड्रॉइंग.
ड्रॉइंगचा आहे का? त्याच्यानंतर
मराठी.
मराठीचा आहे का? कर अभ्यास करते ती, कारण की आता नववीचे लवकर पेपर आहे आणि लागलीच निकाल लागून द दहावीचे वर्ग सुरू होणार आहेत तिचे, त्याच्यामुळे लवकर पेपर आहे तिचे पण. लवकर काम आवरलं असल्यामुळे तर मला ब्लाऊज शिवायला साड्या पिको फॉलला आलेल्या आहे. ब्लाऊज दुपारचे आराम करायला सवड भेटतच नाही आणि कसं आहे लवकरात लवकर काम करून दिलेलं बरं. फायनली ऋषी आलेला आहे बघा. दादा
काय?
बघा किती एक्सायटेड आहे किती पण. काय रे म्हणतो मी गाडीत बसलेलो आहे आणि फसवलं ऋषीने, फसव
अगं असं.
ऋषीने सरप्राईज दिलेलं आहे बघा. आमच्या घरातलं स्क्वॉड आहे बरं का. पाणी पि पाणी जरी पित असलं तरी बघून घेतो काही आहे का नाही पाण्यामध्ये. जेवायला ताट जरी घेतलं तरी ताट बघून घेतो त्याच्यात काही आहे का नाही, केस वगैरे पडलेला आहे का नाही, म्हणून नाव ठेवलेलं आमच्या घरातला स्क्वॉड आहे. तर ऋषीला चहा वगैरे करून दिला आणि मी बाजारात गेले होते मग. तर ऋषीचं इथं कचोरी खायचं काम चालू आहे. हे बघा बाजारातून आहे ना मी छोटी छोटी कचोरी आणलेली होती बघ.
ही छोटी कचोरी खायला खूप छान लागते. तर मग ऋषी आला ना, म्हटलं मग चला काहीतरी आणूया आपण. ही बघा ही कचोरी, आणि त्याच्यात आहे ना मसाला भरलेला असतो, तुम्हाला दाखवते मी. ते मधून आपली जशी मोठी कचोरी असते ना तसंच आहे बघा मसाला. हे बघा इतकी टेस्टी लागते ना, खूप छान लागते. मग ऋषी पण आला, म्हटलं चला खूप दिवसातून आणली कचोरी, खाऊन बघते, टेस्ट करून बघते. हम्म, छान लागते एकदम. चला कचोरी वगैरे सगळ्यांची खाऊन झालेली आहे आणि आता सात वाजलेले, मला स्वयंपाकाला पण लागायचं आहे, ऋषीला पण भूक लागलेली आहे. आणि इकडे बघा सात वाजलेले, म्हणजे दहा मिनटं घड्याळ मी पुढे केलेलं आहे. कलर बघा ना घराचा कसा झाला आहे पावसाळ्यामुळे. आमच्या इकडे इतका पाऊस पडतो ना, तर किती चांगला कलर द्या ना, शेवटी घराची जी हाल व्हायची तीच होतात. म्हणजे पावसामुळे क घर लिकेज होतं ना, तर त्याच्यामुळे कि किती चांगला कलर दिला ना तर तो टिकतच नाही. तर बघू म्हटलं झालंय आता आत्यांचं वर्ष श्राद्ध, वर्षभर काही आम्ही कामच केलेलं नव्हतं ना कलरिंगचं, तर म्हटलं आता कलर पण देऊन टाकू पावसाळा लागायच्या. तर चला लागते स्वयंपाकाला, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.